Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राज्यभरामध्ये प्रचंड खळबळ उडवून देणारी अशी घटना राहुरी तालुक्यात घडली आहे. एका वकील दाम्पत्याचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेमध्ये आरोपींनी वापरलेली गाडी ही काल म्हणजे 31 जानेवारी रोजी पोलीस पथकानं ताब्यात घेतली आहे. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचे 25 जानेवारी रोजी अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या घटनेमधील किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग तसेच भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे, बबन सुनील मोरे या 5 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन त्यांना गजाआड करण्यात आलंय. दरम्यान या घटनेमधील 3 आरोपींनी तात्काळ राहुरी येथील न्यायालयाच्या समोर कबुली जबाब देऊन गुन्हा कबूल देखील केलाय. यामधील किरण दुशिंग हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावरती यापूर्वी खुनाचे 2 गुन्हे तर चोरी, दरोडे, घरफोडी, रस्तालूट, जीवे मारण्याचा प्रयत्न, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल आहेत. वकील दाम्पत्याचं अपहरण केल्यानंतर त्यांचा निर्घृणपणे खून करून आरोपी हे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करत होते. 26 जानेवारी रोजी पहाटे 2च्या दरम्यान आरोपी हे त्यांच्या सुझुकी फ्रोन्झ या चारचाकी वाहनामधनं पसार झाले होते. पोलीस प्रशासनानं तपासाच्या दरम्यान सुरुवातीला आढाव दाम्पत्याची फोर्ड फिएस्टा ही चारचाकी गाडी राहुरी न्यायालयाच्या प्रवेशद्वाराच्या जवळून ताब्यात घेतली. त्यानंतर आढाव यांची दुचाकी न्यायालय परिसरामधील मागच्या आवारामध्ये आढळून आली. पोलीस प्रशासनानं आढाव यांची तसेच आरोपी यांची चारचाकी वाहनं ताब्यात घेतली आहेत. अहमदनगर येथील ठसे तज्ज्ञांच्या पथकानं दोनही चारचाकी वाहनांची बारकाईनं तपासणी केली. या दरम्यान ठसे तज्ज्ञांनी आढाव यांच्या गाडीमधनं एक हातमोजा, एक तुटलेले सिम कार्ड, दोरी, मयत मनीषा आढाव यांच्या पायामधला एक बूट तसेच आरोपींच्या गाडीमधनं पाणी बॉटल, प्लॅस्टिकचे ग्लास, माती तसेच महिलेच्या डोक्याचे काही केस ताब्यात घेतले आहेत आणि ठसे मिळवलेत. दरम्यान 31 जानेवारी रोजी संध्याकाळी राहुरी येथील नगर मनमाड रस्त्यावरती मुळा नदीच्या पुलाखाली फेकून दिलेली मयत मनीषा आढाव यांची पर्स पोलीस प्रशासनानं पुरावा म्हणून ताब्यात घेतली आहे. सदर हत्याकांडाचा तपास आता CIDकडे वर्ग करण्यात आलाय. दरम्यान पुढील तपास त्यांच्याकडनं सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.